साबुदाण्याची kheer करतोय पण विथ ट्विस्ट.
किती वेळात होते ही रेसिपी?
दहा मिनिटात.
मस्त असा सुगंध येतोय खूप छान तुपाचा असा. तुमचा आवडता खायचा पदार्थ कोणता आहे?
मला सगळ्यात जास्त जे आवडतं ते म्हणजे वरण भात, साजूक तूप आणि लोणचं.
वा, क्या बात आहे. हम्म. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांचं नवरात्री स्पेशल रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि मागच्या एपिसोडमध्ये मधुरा मॅम आपल्या बरोबर सहभागी झाल्या होत्या. आज आपल्याला पुन्हा ते एक दुसरी रेसिपी दाखवत आहेत. खूप खूप स्वागत मॅम तुमचं.
मनापासून धन्यवाद. <laughs> आज गोड, तिखट झाली, आता गोडाचा पदार्थ छान करूयात.
आज काय दाखवणार आहात? ओके, चालेल, मज्जा आहे माझी.
आणि घरात जे हाताखाली साहित्य आहे ना तेच पारंपरिक पदार्थ, पण त्याला आपण एक ट्विस्ट देणार आहोत.
हम्म. ओके.
म्हणजे साबुदाण्याची kheer करतोय पण विथ ट्विस्ट. आणि बरेच जण आहे ना आजकाल kheer करत नाही साबुदाण्याची, असं लक्षात आलंय माझ्या, म्हणून मग छान अशी ट्विस्ट देऊन करूयात.
हम्म. हो. वा.
आता तूप घेतलंय, साजूक तूप थोडंसं, यामध्ये सुकामेवा परतवून घेऊयात
हम्म. हम्म. येस. किती वेळात होते ही रेसिपी?
दहा मिनिटात.
फक्त?
हो.
वा, क्या बात आहे.
आणि ही kheer साबुदाण्याची kheer आहे ना, बऱ्यापैकी आजारपणात वगैरे पूर्वी दिली जायची, आजारपण असेल गंजी म्हणून.
हम्म. हो. हम्म.
आणि अगदी थोडा साबुदाणा असले तरी ती बाउलभर होते, त्यामुळे साबुदाणा त्या मानाने खूप कमी पोटात जातो, हलकी पण होते पचायला आणि पौष्टिकही होते.
हो. हम्म. हम्म. मस्त असा सुगंध येतोय खूप छान तुपाचा असा.
आता सुकामेवा हलकासा तळून झाला की यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालूयात.
हम्म. बरं, तुम्ही एवढे सगळ्या रेसिपी बनवतात, तुमचा आवडता खायचा पदार्थ कोणता आहे?
मला सगळ्यात जास्त जे आवडतं ते म्हणजे वरण भात, साजूक तूप आणि लोणचं.
वा, क्या बात आहे.
गुरगुट्या भात आणि मेथकूट,
<laughs> क्या बात.
त्याच्यासारखं सुख नाही. म्हणजे तुम्ही दुसरं काहीही खा, किती बनवा, पाण्यात साबुदाणा शिजवून घ्यायचा, दुधात नाही शिजवायचा.
वा, क्या बात आहे. शिजवायचं मला वाटलं दुधात. ओके.
दूध नंतर आपण घालूयात, पण पाण्यामध्ये ना साबुदाणा छान फुलतो, दुधात हवा तितका नाही फुलत, त्यामुळे एक चार पाच मिनिटात शिजतो तो.
हम्म. हम्म. बरं
एक उकळी फक्त काढून घेऊयात.
बरं, आणि तुमच्या मिस्टरांची आवडती रेसिपी कोणती?
त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, मग ते माझ्या हातचं फिश फ्राय असेल, चिकन, मटन, नॉनव्हेज खूप आवडीने खातात.
हो. हम्म. बरं, मग तुम्ही ह्या सगळ्या डिश कशा शिकलात की कोल्हापुरी, मग को- मालवणी फूड? मी कारण तुमच्या बऱ्याच रेसिपी बघितल्या की तुम्ही एवन सोलकडी वगैरे पण दाखवली आहे, हो ना? मग अशा मालवणी फूड असू देत किंवा मग कोल्हापुरी फूड, मग सातारकडचं फूड, नागपूरकडचं फूड, सगळ्या प्रकारच्या फूड तुम्ही दाखवता. कसं पॉसिबल, कसं कसं शिकला ते तुम्ही?
मला प्रवास करायला खूप आवडतं.
ओ.
सगळ्यात पहिली गोष्ट.
हं.
कारण अ, काय होतं ना, हे जे लोकल क्युझिन आहे, अ, पारंपरिक पदार्थ आहेत, ते ॲक्चुअल तिथे जाऊन बघितल्याशिवाय, चाखल्याशिवाय लक्षात येत नाही की ते आहे कसं. त्यामुळे प्रवास एक सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे, ती म्हणजे प्रवास. महाराष्ट्रातले अगदी छोटी-छोटी खेडी असतील, गावं असतील, तिथे जाऊन मग तिथल्या गावकऱ्यांशी संवाद साधून पदार्थ समजावून घेते. म्हणजे अलीकडेच मी गुहागरला गेले होते, तर ते अ, अ, ओक आजी आहेत, सो त्यांच्याशी संवाद साधून.
हं. हं.
सो असे वेगवेगळे पदार्थ कळतात, रेसिपी कळते, मसाले कळतात आणि ते सोडून मग पुस्तकं, म्हणजे आपल्या
हं. हं. हं.
<chuckles> अ, रुचिराच्या कमला आजी, इतकी छान-छान त्यांनी रेसिपी पदार्थांची मांडणी केली.
हो.
म्हणजे गुरवळी अ, आपल्याला माहीत पण नाही हा पदार्थ, पण त्यांनी इतकं सुरेख वर्णन केलंय त्यांच्या पुस्तकामध्ये.
हो.
म्हणजे गुरवळी ती फुगलेली पुरी, मग त्यामध्ये अ, पूर्वीच्या काळी अ, हे नसायचं ना, इसेन्स नसायचा प्रकार.
हं.
मग त्याला इसेन्स किंवा अत्तरचा वास कसा घालायचा, तर त्या दाभण घेऊन एक टोचा करायचा, त्यामध्ये जाई किंवा जुईची कळी घालायची, ती सकाळपर्यंत उमलते आणि गुरवळीमध्ये त्याचा सुगंध पण उतरतो आणि ते चवीला पण खूप छान लागते.
हं. बापरे! क्या बात है!
त्यामुळे मला अ, पुस्तकं माझ्यासाठी एक खूप छान स्रोत आहे की वेगवेगळे पदार्थ शिकण्यासाठी.
वाह! क्या बात है! पण आता आपण नवरात्री स्पेशल एपिसोड करतोय. सो lokmat sakhiच्या सखींना काय संदेश द्यावासा वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की अ,
हं.
कुठेच स्वतःला कमी नका लेखू.
येस.
कोणाकडे तुम्हाला जर काही करायचं असेल तर व्हॅलिडेशनसाठी नका जाऊ, अप्रुव्हलसाठी नका जाऊ. जे तुम्हाला करायचं आहे त्याचा अभ्यास करा. पहिलं पाऊल उचला, पुढचा मार्ग आपोआप मोकळा होतो.
क्या बात है! सो आणि अशा ज्या अ, स्त्रिया आहेत ना आपल्या महाराष्ट्रात, ज्यां तुम्ही तुमच्यासारख्या, ज्यांच्याकडनं आपण इन्स्पायर होतो, तर अशी बरीच मंडळी आहे की तुमच्याकडनं इन्स्पायर होत असतात, कारण की फूड हा एक खूप मोठा भाग आहे स्त्रीच्या आयुष्यातला. आणि मुळात अशी जी मुलं पण आहेत जी बाहेर, त्यांच्याही आयुष्यातला फूड हा खूप मोठा भाग आहे. कारण की बऱ्याचदा मुलं बाहेर जातात राहायला, म्हणजे जसं की यू एसला, कॅनडाला असतात, त्यांना तिकडे आपल्याला माहिती नाही त्यांचा स्ट्रगल काय असतो, वेगवेगळ्या लेवललाच त्यांचा स्ट्रगल असतो आणि तिकडे फूड हा एक खूप मोठा स्ट्रगल असतो. सो तुमच्यासारख्या अ, ज्या मी मगाशी मागच्या एपिसोडमध्ये पण म्हटलं होतं की अन्नपूर्णा आहेत, त्यांच्यामुळे ते खूप सोपं झालं आहे.
Thank you.
आणि त्यामुळे खरंच पुन्हा एकदा आजच्याही एपिसोडमध्ये तुम्हाला thank you so much त्यासाठी.
Thank you. आता साबुदाणा शिजलाय.
हं.
साबुदाणा शिजेल इतपतच पाणी घातलं. हे बघा, छान फुललाय.
हं.
हे जर दुधात आपण घातलं असतं तर इतकं तो छान फुलून नसता आला.
मस्त.
मग आता यामध्ये दूध घालायचं. आता दुधामध्ये शिजवायचं.
हं. हं.
हा किती मिनिट शिजवायचा?
एक पाच मिनिटं.
हं. पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये.
आणि यामध्ये आपण ट्विस्ट देणार आहोत.
हं.
आता आवडीप्रमाणे गूळ घातला तरी चालेल.
चालतं.
साबुदाण्याच्या खीरमध्ये गुळाची चव पण छान लागते किंवा मग साखर घातली तरी चालेल.
छान येत आहे. हं.
पण आपण यामध्ये आज रोज सिरप घालूयात.
वाह! काहीतरी वेगळं.
येस, चव पण खूप वेगळी ॲड होते यामध्ये आणि हे दिसायला खूप छान दिसतं, आकर्षक दिसतं.
हं. वॉव! असं काहीतरी फालुदासारखं वाटतंय तर.
हो.
<chuckles>
आणि मग आता साखर घालायची गरज नाही, कारण रोज सिरप गोडच असतं.
हं. गोड असतं. बरं मॅम, मला सांगा की तुमच्या आयुष्यातली अशी कोणती एखादी स्त्री आहे जी तुम्हाला इन्स्पायर करते?
अशी एक नाही, अशा अनेक आहेत.
<chuckles>
खरंच खूप आहेत. कारण मी तर म्हणेल की सगळ्यात आधी तर मी आज्यांपासून इन्स्पायर झाली, कारण एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धती एवढ्या जणांचं घरी स्वयंपाक करायचं, हे करायचं, प्रॉपर नऊवारी नेसूनच असायच्या त्या.
हं. हं. हं, हं.
साक्षर होत्या, लिहिता वाचता यायचं, पण तरीही त्या काळातही त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होत्या. त्यांच्या परीने जे काही काम करा करायचं त्या करायच्या, पण त्या काळातही त्यांच्याकडे बँकचं अकाउंट असायचं.
हं. हो.
म्हणजे मी हे जवळपास चाळीस वर्षांपूर्वीचे सांगते. बँकचं अकाउंट, सेपरेट सेव्हिंग, इन्व्हेस्टमेंट्स, त्याला आजोबा कधीच हात लावायचं नाही. म्हणजे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचं आणि घरकामही करायचं.
हं. हो. क्या बात! आणि त्या तुमच्या इन्स्पिरेशन होत्या.
येस,
तर आता झालेली आहे ना आपली?
झाली आहे. रोज सिरप दूध टाकल्यानंतर पाच मिनिटं उकळवून घेतलंय आणि छान सुवासही दरवळतोय त्याचा आणि दिसतंही छान.
हं. हं. <chuckles>
आता हे दिसायला जरी आत्ता सैलसर वाटली तरी साबुदाणा आहे, खूप स्टार्च त्यातून रिलीज होतो, त्यामुळे थोड्या वेळाने ही अगदी केकसारखी पण जेलीसारखी पण घट्ट होते.
हं.
त्यामुळे थोडीशी थोड्या वेळाने खाणार असाल तर सैलच ठेवायची.
ओके. असं मस्त काहीतरी वेगळं kheer आज आपण ट्राय करणार आहोत आणि ती पण अशी थोडी फालुदा कलर आलेला आहे फालुदासारखा.
येस, म्हणजे इनफॅक्ट तुम्हाला उपवासाचं करायचं असेल तर उपवासाचा फालुदा पण होऊ शकतो. गा ग्लासमध्ये खाली हे फालुदाचा बेस म्हणजे हे kheer, त्याच्यावर आईस्क्रीमचा स्कूप आणि ड्रायफ्रूट <laughs> टाकू शकतो.
शकतो हो. हं. आणि हवे असतील तर थोडे फ्रुट्स पण कट करून टाकू शकतो. क्या बात है! मॅम, खूप सुंदर. आता आपण अशी रेस रेसिपी मी सर्व म्हणजे तुम्ही मला दाखवणार आहात खायला कशी खायची असते आणि कशी ट्राय करायची असते, त्यासाठी मी उत्सुक आहे. कारण की मधुरा मॅमची हातची रेसिपी आहे, खाल्ल्याशिवाय कशी जाणार मी घरी? सो मला खायचीच आहे. पण thank you so much ma'am, तुम्ही आज पण मला वेळात वेळ काढून एवढा छान तुमचा वेळ दिलात, एवढी छान रेसिपी दाखवलीत. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवरात्रीच्या आणि thank you so much.
Thank you so much. तुम्हीही वेळात वेळ काढून आला आणि त्यानिमित्ताने खूप छान गप्पा झाल्या.
येस.
मेन म्हणजे सायलीजींची बॅकएंडची स्टोरी पण मला ऐकायला मिळाली आणि खरंच ती कमाल इन्स्पायरिंग आहे.
हो.
मला तर वाटतं की लोकमत सखीमध्ये एक तरी व्हिडिओ तुमचा, स्पेसिफिकली तुमचा, it's too much inspiring. मी खरंच सांगते, म्हणजे आई वडिलांनी त्यांना एक कार्यक्षेत्र निवडून दिलं होतं, त्यामध्ये त्यांना रस नव्हता, मग त्यांनी ते सोडून स्वतःचं क्षेत्र निवडून त्यामध्ये त्यांनी प्रतिभावंत इतके अनेक वर्ष काम करतात. हे सोपं नाहीये.
Yes yes thank you so much ma'am.
Kheer तयार आहे.
येस. म्हणजे ही kheer गरम गरम खायची की थंड खायची?
थंड छान लागते गरमपेक्षा.
हम्म. बघूनच एवढी मस्त वाटते ना ती kheer, कधी त्याचा मी आस्वाद घेते असं झालंय.
आणि वयस्कर लोकांसाठी, लहान मुलांसाठी पण हेल्दी.
खूप हेल्दी पण आहे आणि परफेक्ट गोड आणि मस्त अशी स्वीटनेस, खूप कमी आहे गोडपणा आणि नॅचरल गोडपणा आहे. असं स्ट्रॉबेरी फ्लेवर येतोय त्याच्यामध्ये आणि तो साबुदाण्याचा असं, आहा क्या बात आहे. म्हणजे टेस्टला म्हणाल तर खूप टेन ऑन टेन रेसिपी आहे ही, खूप आवडली आहे, मस्त आहे, कमी गोड आहे आणि नॅचरल गोड आहे, त्याच्यामुळे मजा आली. जास्त साखर पण साखर आपण घालतच नाही ना यात.
नाही, घातलीच नाहीये.
अजून काय पाहिजे? सो आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही छान रेसिपी दाखवली आणि खूप छान तुम्ही माझ्याशी गप्पा मारला, तुमचा खूप अमूल्य वेळ मला दिलात आणि मस्त मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. आज मला मधुरा मॅमला भेटून त्यांच्याविषयीच्या गोष्टी आणि त्यांच्या रेसिपीविषयीच्या गोष्टी पण खूप जाणून जवळून जाणून घेता आल्या. So thank you so much. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
मनापासून धन्यवाद. आणि लोकमत सखीच्या पण सगळ्या व्ह्युअर्सना नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
येस.
<laughs>
<laughs> चला आता मी आज आम- आ- आजच्या एपिसोडचा एंड घेत नाही कारण मॅमने घेतलेला आहे. Thank you so much ma'am आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
yes.